मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात सोलापूर जिल्हा अग्रेसर ठेवावा, अशा सूचना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रशासनाला दिल्या.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाची अत्यंत महत्त्वपूर्ण योजना आहे. शासनाने या योजनेचा लाभ राज्यातील जास्तीत जास्त महिलांना घेता यावा यासाठी यात अत्यंत सुटसुटीतपणा आणलेला आहे. तरी सोलापूर जिल्ह्यात या योजनेची प्रचार प्रसिद्धी मोठ्या प्रमाणावर करून 21 ते 65 वयोगटातील जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यात सोलापूर जिल्हा राज्यात अग्रेसर राहील यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावेत असं आवाहन उच्च आणि तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग तथा संसदीय कार्यमंत्री तसंच सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्यातील विविध विभागाच्या आढावा बैठकीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे त्या योजनेचं काय आहे, नीट नोंदणी म्हणजे आपलं नाव एनरोल करणं हे सुरू आहे ना. 3 तारखेला पुन्हा एकदा काही करेक्शन करून GR काढला आहे की जो जवळजवळ पूर्णपणे प्रो पीपल, लोकांना जे हवं आहे ते सगळं आलं आहे. की 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला मिळायला अडचण येते, तर चला 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला घेऊ नका, त्यांचं रेशन कार्ड पुरेसं आहे, पिवळं रेशन कार्ड पुरेसं आहे. किंवा विषय असा आला किंवा एका घरामध्ये ज्या विवाहित महिला आहेत त्या सगळ्या एलिजिबल आहेत, त्या सगळ्या पात्र आहेत, पण मग ज्यांचा विवाह झाला नाही अशा किती, तर विवाहित व्यतिरिक्त आणखीन एका अविवाहित महिलेला, एका अविवाहित बहिणीला ती पात्र ठरवता येईल. महिला ही काल परवा लग्न होऊन अन्य राज्यातून आली असेल, प्रामुख्याने आपला जिल्हा बॉर्डरवर आहे, तर तिच्या नवऱ्याचा 15 वर्षाचा अधिवास मानला जाणार, असं एक नवीन करेक्शन केलं. असं जेवढं म्हणून याच्यामध्ये प्रो पीपल, लोकांना अधिकाधिक महिलांना सवलत मिळण्यासाठी करता येईल ते करणं आहे. त्याचा आढावा आम्ही घेतला. आता बहुधा 35,000 34,000 महिलांचे अर्ज आमच्याकडे पोहोचले.
यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता संजय माळी, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, महिला आणि बालकल्याण जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसने, महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.